हॅलो नमस्कार मंडळी, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, गायत्री विचारमध्ये मी अनेक प्रकारचे खूप महत्त्वाचे व्हिडिओ बनवून टाकत असते, तर सर्वांनी आवर्जून बघत जा. खूप उपयुक्त असतात आणि फायदेशीरसुद्धा असतात. तर कार्तिक अमावस्या येत आहे, वर्षाअखेरची म्हणजे दिवाळीनंतरची अमावस्या, म्हणजे खूप महत्त्वाची अमावस्या आहे ही कार्तिक अमावस्या. तर ह्या पूर्ण काय म्हणतात ह्या अमावस्येला काही उपाय केले जातात व त्यांचं पूर्ण फळही मिळतं, अशी ही महत्त्वाची अमावस्या आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कार्तिक महिन्यातील अमावस्या खूप शुभ मानली जाते. या दिवशी लक्ष्मी प्रसन्न होऊन पितृशांती, घरातील नकारात्मकता दूर होणे अशा गोष्टींसाठी उपाय केले जातात. तर चला मग जाणून घेऊया कार्तिक अमावस्येचे काही सोपे उपाय, घरच्या घरी करता येणारे, पण फळ अतिशय महत्त्वाचं आपल्याला परमेश्वर देतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे ऐका. पहिला उपाय आहे कार्तिक अमावस्येचा पहिला उपाय, सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे दीपदान, नाही का. मारुतीच्या मंदिरात असेल किंवा घरच्या घरी असेल, सायंकाळच्या वेळी घराबाहेरील अकरा दिवे तुम्हाला लावायचे आहे. दिवा लावताना म्हणायचे आहे, जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर अकरा दिवे लावणार तेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे की घरातील इडापिडा टळू दे व बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, असं म्हणायचं आहे. व मारुतीच्या मंदिरात जर तुम्ही दिवे लावत असणार, तुम्हाला दोनच दिवे लावायचे आहे मारुतीच्या मंदिरात. तर आपली जी मनातली इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला मारुती रायांना सांगून हे दोन दिवे तुम्हाला मारुती मंदिरात प्रज्वलित करायचे आहे. त्या दिव्यांमध्ये तुम्हाला एक एक लवंग टाकायची आहे. आपल्या डोक्यावरून सात वेळा उतरवून ती लवंग तुम्हाला या दिव्यांमध्ये टाकायची आहे. मारुती राया नक्कीच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतात. तिसरा महत्त्वाचा उपाय आहे, अमावस्येच्या दिवशी धनलक्ष्मी उपाय केला जातो. बघा, ज्यांच्याकडे प लक्ष्मीच टिकत नाही, पैसाच टिकत नाही आहे, घरात आडी अडचणी दूर कटकटी होत आहेत, नाही का, घरात सारखं सारखं पैशांवरून वाद होत आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, कार्तिक अमावस्येच्या दिवशी दोन दिवे घ्यायचे आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा असला पाहिजे. ते दोघी दिवे घराच्या चौकटीच्या बाहेर आजूबाजू लावायचे आहेत, नाही का, दोन हातांना दोन दिवे. मग त्यात काय टाकायचं आहे तुम्हाला, एक विलायची घालायची आहे, एक कापूरवडी घालायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी घालायची आहे. बघा, छोटासा उपाय आहे, पण याच्याने धनलक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्या घरात नक्कीच वास्तव्य करते व यामुळे आपली कुलदेवी कुलदेवीसुद्धा प्रसन्न होऊन शुभ आशीर्वाद देते. तर हा छोटासा उपाय आहे, नक्की करा, करून बघा, तुम्हाला स्वतः अनुभव यायला सुरुवात होईल. तर मस्त दोघी साईडला तुम्ही दिवे लावा, नाही का. या दिवे लावल्यामुळे काय होतं, दारिद्र्याचा दारिद्र्य निवारक होते व दारिद्र्यता घराच्या बाहेर जाऊन लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्या घरात शुभ पावलांनी तिचं आगमन होतं.
तर हे होते काही छोटेसे उपाय. आता काय करायचं आहे, हे वरचे तिघी उपाय अतिशय महत्त्वाचे होते. एक लक्ष्मी प्राप्तीसाठी, एक पितृ देवतांसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीपदान, नाही का. दीपदान, मारुतीरायाला दीपदान करणं तर फार शुभ मानलं गेलं आहे अमावस्येच्या दिवशी. तर आता आपल्याला घरात असे काय छोटे छोटे आणखी थोडेसे उपाय आहे, मी तुम्हाला सांगते. याच्याने आपली घरातील निगेटिव्हिटी दूर होते. निगेटिव्हिटी दूर होऊन आपल्याला दुसऱ्या दिवसापासूनच अनुभव येतो की घरात सर्व फ्रेश व्हायला लागलेलं आहे, चिडचिड थांबलेली आहे, नाही का, घरात शांतता लागायला लागलेली आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी तुम्हाला मिठाच्या पाण्याने घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. म्हणजे घरातील निगेटिव्हिटी तुम तुम्हाला घालवायची असेल तर काही करायचं नाही, फक्त आणि फक्त मिठाच्या पाण्याने पोछा मारून घ्यायचा आहे फरचीला. व त्या रात्री म्हणजे कार्तिक अमावस्येच्या रात्री तुम्हाला घरात एखाद्या कोपऱ्यावर एक छोटासा दिवा लावायचा आहे. तुम्ही तेलाचाही लावू शकतात, तुपाचाही लावू शकतात. त्यात फक्त आवर्जून एक फुलवाली लवंग घालायची आहे. फुलवाली लवंग घालून त्यात फक्त एक कापूरची वडी टाकायची आहे, बाकीचं काहीच टाकायचं नाही आहे. एक लवंग आणि एक कापूरची वडी, आणि तो दिवा तुम्हाला कोणत्याही कोपऱ्यात लावून द्यायचा आहे. व रात्र झाली, सकाळ झाली की तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ वगैरे स्वच्छ स्नान करून तो दिवा उचलायचा आहे. मागे न बघता डायरेक्ट घराच्या बाहेर तुम्हाला एखाद्या ठिकाणी तो ठेवून द्यायचा आहे. परत घरात येताना तुम्ही स्वच्छ तोंड हातपाय धुवून गुळण्या मारूनच घरात यायचं आहे. याने काय होतं माहिती का, जर तुमची लक्ष्मी बंधन केलेलं असेल कर किंवा घरात कोणी काही टाकून गेलेलं असेल किंवा सतत चिडचिड नवरा बायकोमध्ये होत असेल, ह्या दिवा लावल्याने ती चिडचिडसुद्धा थांबून जाते आणि हळूहळू इतका अनुभव यायला सुरुवात होते की दोघांमध्ये प्रेम वाढायला सुरुवात होते, घरात शांतता लागते, मुलं शांत राहतात, आनंदाने आपला परिवार आपण परिवारात हसरं खेळतं, आपलं जीवन चालू असतं. त्यामुळे हा छोटासा उपाय करा तुम्ही. कार्तिक अमावस्येच्या दिवशी एखाद्या कोपऱ्यात तुम्ही तो दिवा लावून ठेवा, त्याच्यात फक्त एक लवंग आणि एक कापूरची वडी टाकायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तो दिवा बाहेर ठेवून यायचा आहे. खूप एकदम म्हणजे इतका उपाय म छोटासा आहे पण त्याचं फळ इतकं छान भेटतं ना, तुम्ही करून बघा. तुम्हाला स्वतः इतकं जाणवेल ना की प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करून बघाल. पण एकदा पण केल्याने याचं शंभर टक्के रिझल्ट मिळतो. शेवटी घर, माणूस नाही का, नंतर घरातले माणसं, आपलं घर असेल, वस्तू असेल, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आपल्याला न नजर लागू शकते. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तरी चांगलं आहे. तर मंडळी, हा कार्तिक अमावस्येचा व्हिडिओ तुम्ही त्याच्यातले उपाय करून बघा, स्वतः अनुभव घ्या, काही कुठे जायची गरज नाही आहे. छोटे छोटे उपाय आहे, तुम्ही शंभर टक्के करा, तुम्हाला शंभर टक्के अनुभवायला मिळेल. व नवीन असाल तर असेच छान छान महत्त्वपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी, बघण्यासाठी मला माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.